थंडी सुरू झाली ना की गाजर आणि वांगी भरपूर प्रमाणामध्ये बाजारात येतात. तर आज मी वांग्याचं भरीत करते आणि त्याच्याबरोबर gajracha halwa. हा जे हे जे वांग्याचं भरीत आहे एकदम वेगळी अशी recipe आहे. आमच्याकडे कोकणामध्ये ही recipe बनवली जाते. gajracha halwa जो आहे तो गुलाबी गाजर मिळतात ना मोठे, त्याच्यापासून बनवला जातो, तो खूप छान होतो. पण ही जी गाजर आहेत ह्याचा पण खूप छान होतो, कारण आमच्याकडे विशेषतः ती गाजर मिळत नाहीत, कधीतरी चुकून अशी मार्केटमध्ये येतात. आता पहिल्यांदा इथे मी वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि गाजर स्वच्छ धुवून तासून घेतलेले आहेत. आता ही जी वांगी आहेत ती पहिल्यांदा मी वांग्याचं भरीत करायला घेते. तर वांगी पहिल्यांदा मी अशी कापून घेते आणि हे जे आपल्याला ज्या आकारामध्ये हवे असतील ना त्या आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे. असे मी गोल गोल कापून घेतलेले आहेत. आणि इथे लोखंडी तवा घेतलेला आहे आणि लोखंडी तव्यावर ही सगळी व्यवस्थित अशी मांडून घेतलेली आहे आणि वर दोन चमचे तेल सोडलेलं आहे आणि हे झाकून आपल्याला बारीक गॅसवर शिजवून घ्यायचे आहेत. लोखंडी पॅनवर तेल टाकून भाजलं ना की त्याचा खमंग असा फ्लेवर येतो. हे जे वांग्याचं भरीत आहे ना हे खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. कुकरमध्ये डब्यामध्ये हे वांगं ठेवतात कापून आणि ते शिजवून त्याचं पण भरीत बनवलं जातं. पण अशा पद्धतीने जर तेल सोडून जर आपण हे भाजलं ना तर खूप छान खमंगपणा येतो त्याला. इथे दोन्ही बाजूनी परतून परतून हे भाजून घ्यायचं आहे. इथे एका बाजूने छान भाजल्यानंतर परतून घेतलंय आणि पुन्हा एकदा दोन चमचे तेल सोडून मी इथे भाजून घेते. पूर्वीच्या काळी आमच्याकडे काय करायचे, माझी आजी बनवायची ना ते मुंबर म्हणतात ना, चुलीमध्ये चुलीमध्ये निखारे असतात, त्या निखाऱ्यामध्ये तेल लावून वांग्याला आतमध्ये घालून ठेवायची आणि मग हे वांगं जे आहे ते एकदम मऊ व्हायचं आणि मग त्याच्यापासून आमच्याकडे भरीत बनवलं जायचं. तर तसा फ्लेवर आणण्याचा मी प्रयत्न केलेला आहे इथे, कारण प्रत्येकाकडे आता चूल उपलब्ध नसते. तर इथे लोखंडी पॅनवर अशा तेल टाकून थोडं थोडं भाजून घेतलेलं आहे आणि ह्याचा जो खमंगपणा आहे खूप अप्रतिम असं हे वांग्याचं भरीत होतं. तर इथे सगळं मऊशार असं वांगं बनवून तयार झालेलं आहे. हे मी काढून घेते सगळं तव्यावरचं आणि हे सगळं काढल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून असंच थंड करून घेणार आहोत. आता इथे मी वांग्याचं भरीत बनवण्यासाठीचा मसाला बनवते. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा इथे दही घेतलेलं आहे आणि दह्यामध्ये इथे मिरच्या घालून घेते. दह्यातलं मी पाणी वगैरे काही काढून टाकलेलं नाही आहे, जसंच्या तसं दही वापरलेलं आहे आणि इथे मी चमचाभर गूळ घातलेला आहे. हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आता इथे माझी वांगी पण छानपैकी थंड झालेली आहेत. वांग्याचा गर आहे ना तो सगळा मी इथे काढून घेते. सालं जी आहेत ती आपल्याला भरितामध्ये घालायची नाही आहेत. तर इथे मी सगळा गर काढून घेतलेला आहे वांग्याचा आणि जो बाहेरचा भाग होता हा सगळा काढून टाकून दिलेला आहे आणि पूर्णपणे असं बारीक करून घ्यायचं हे वांग.
इथे मी दोन मोठे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत आणि हे आतमध्ये घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे एकदम बारीक अशी चिरून आणि आपल्याला ना हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे, कांदा, कोथिंबीर आणि भाजलेलं वांग. आता ह्याच्यामध्ये ना मी दह्याचं हे मिश्रण बनवलेलं आहे, हे घालून घेते. थोडं थोडं करून घालायचं आहे, एकदम सगळं घालायचं नाही कारण पातळ वगैरे होऊ शकतं. तर इथे मी थोडं घालून पहिल्यांदा बघितलेलं आहे, तर अजून लागणार आहे. तर इथे मी सगळं मिश्रण इथे घालून घेतलेलं आहे. ज्या प्रमाणामध्ये भरीत आपल्याला घट्टसर हवं त्या प्रमाणामध्ये आपण हे मिश्रण घालून घ्यायचं. इथे मी सगळं मिक्स करून घेते. त्याच्यानंतर इथे मीठ घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून इथे आपलं वांग्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. हे जे भरीत आहे ना हे चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा नुसतं भाताबरोबर सुद्धा खूप छान लागतं. तर एकदम साधी सोपी recipe आहे, बनवून तयार झालेलं आहे आपलं वांग्याचं भरीत. आता मी gajracha halwa बनवायला घेते. तर त्याच्यासाठी इथे मी कढईमध्ये तूप घालून घेतलेलं आहे, दोन चमचे तूप घेतलेलं आहे इथे आणि आतमध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. इथे जे आपल्याला ड्रायफ्रूट्स आतमध्ये घालायचे आहेत, काजू, बदाम आणि मनुका इथे मी वापरलेले आहेत. हे सगळं तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. हे काढून घेते इथे मी आणि इथे थोडंसं तूप शिल्लक आहे, त्याच्यामध्ये एक चमचा अजून तूप घातलेला आहे आणि ह्या तुपावर किसलेला गाजर आपल्याला घालून घ्यायचा आहे. इथे मी सगळा गाजर किसून घेतलेला आहे आणि इथे किसलेला गाजर सगळा घालून घेते. गाजर सगळा कढईमध्ये घालून झाल्यानंतर व्यवस्थित असं परतून घ्यायचा तुपावर आणि वर झाकण ठेवून हा मी व्यवस्थित असं शिजवून घेते. वर झाकण ठेवलं ना की गॅस एकदम बारीक करायचा आहे, बारीक गॅसवर शिजवायचा, म्हणजे आतमध्ये छान असं पाणी सुटतं गाजराला आणि त्या पाण्यावरच गाजर आपलं शिजून येणार आहे. बाहेरून मी इथे दूध वगैरे काही वापरणार नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आतमध्ये अर्धी वाटी दूध घालू शकता किंवा नारळाचा रस वापरला तरीही चालू शकतो. आतमध्ये मी ड्रायफ्रूट्स घालून घेते. मिल्क पावडर इथे दोन चमचे भरून घेतलेली आहे, ती घातलेली आहे. त्यानंतर इथे मी वेलची पावडर घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आतमध्ये. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं ना की त्याची चव खूप छान येते. त्याच्यानंतर इथे मी आतमध्ये गूळ घालते एक वाटी भरून. तुम्ही गोड तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी इथे एक किलो गाजर घेतलेले आहेत आणि त्याला एक वाटी भरून असं गूळ घातलेला आहे. ह्या गूळ आतमध्ये बारीक किसून घातलाय, त्यामुळे पटकन असा वितळला जातो तो आतमध्ये. आणि ते झाकण ठेवून मी ह्या gajracha halwa शिजवून घेतलेला आहे.
इथे छान रसरशीत असा आपला gajracha halwa बनवून तयार झालेला आहे. चवीला खूप अप्रतिम होतो हा आणि करायला सुद्धा एकदम सोपा, पटकन असा बनवून तयार होतो. आणि वांग्याचं भरीत आणि गाजराच्या हलव्याबरोबर मी इथे भाकरी बनवलेली आहे. ही ज्वारी, बाजरी आणि नाचणीच्या पिठाची भाकरी आहे. समप्रमाणामध्ये ज्वारी, बाजरी आणि नाचणी घेऊन हे पीठ लावून आणलेलं आहे आणि छान अशी टम्म अशी फुगलेली भाकरी, त्याच्याबरोबर खमंग असं वांग्याचं भरीत आणि गाजराचा हलवा. तर आजचा मेनू तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि खाली हाईप बटन दिलेलं आहे त्याच्यावर सुद्धा नक्की क्लिक करा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.